सामना करण्याची, त्याला दोन हात करण्याची शक्ती भक्तांना मिळते नामस्मरणामुळे. म्हणून या नामस्मरणाला असं हलक्यात घेऊ नका. एकदा एका व्यक्तीला विचारलं, का हो तुम्ही देवाचं नाव घेत नाही का काय? मग ते म्हणते, महाराज रात्रंदिवस आमचं चालूच असते म्हणते नाव. म्हणलं काय कसं चालू असतं तुमचं नाव? अहो म्हणते काय, आम्ही कुठं जरी गेलो तर नाव घेत असतो, चालता बोलता उठता बसता आम्ही नाव घेतच असतो म्हणते. लोक म्हणतात असे, पण घेतात का हो? एकदा जर चालू केलं बोलायला महिला मंडळ, 1 तास 2 तास गप्पा मारतो, कुठे देवाचं नाव घेतलं आपण? आणि त्याला विचार घेता का नाव? उठता बसता महाराज चालू आहे. नाही माळेवर करा तुम्ही नामस्मरण, माळ घ्या. नाही आमचं कंटिन्यू चालू आहे म्हणते. माळ कशासाठी आम्हाला मोजायचं का? देवाचं नाव मोजायचं असतं का म्हणतात महाराज काय सांगताय तुम्ही? असं पण म्हणणारे लोक आहेत, आम्हाला भेटतात ते. देवाचं नाव मोजायला सांगता तुम्ही आम्हाला, अनंत नाव घ्या म्हणे, तीच आम्हाला प्रवचन देत आहे, निरंतर नाव घ्या म्हणे महाराज, असं मोजून घेऊ नका. मोजायला काय ती भाजीपाला आहे का? असे म्हणणारे लोक सुद्धा आम्हाला भेटलेले आहेत. तर शास्त्रामध्ये म्हणलेलं आहे, स्वतः चैतन्य महाप्रभू साक्षात भगवंत आहे, त्यांनी सुद्धा संख्यापूर्वक नाम गानतिभी, संख्यापूर्वक नाव घ्यायला सांगितलेलं आहे. का? आपण बद्ध आहे. बघा आपण चपात्या मोजून खातो की नाही हो, का न मोजता खातो? ध्यान असते ना जेवताना, किती चपात्या खाल्ल्या, काय खाल्ल्या, किती भात खाल्लाय, सगळं मोजून असतंय. सकाळी 2 खातो, संध्याकाळी 3 खातो, जे काय आपलं ठरलेलं आहे, बरोबर आहे की नाही? थोडंफार इकडे तिकडे होतं कधी कधी, जास्त काय जास्त आवडलं एखादा पदार्थ जास्त खाऊ शकता, असं काही नाही. पण नीट लक्ष द्या, आपण कधीच अतिरेक करत किंवा कधीच उपाशी राहत नाही, आपण बरोबर खातो. जेवण्याचा नियम आहे की नाही? बरोबर आहे की नाही? झोपण्याचा नियम आहे का तुमचा? नाही नाही, आज ना, आज आम्ही दुपारी 2ला झोपलो, दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो 8 वाजता, असं होत झालंय कधी? झोपण्याचा नियम आहे की सूर्यास्तानंतरच झोपणार आम्ही, संध्याकाळी सकाळी उठणार, असं काही झालंय का? रात्रभर काम केलं आणि दिवसभर झोपला, रात्रभर काय केलं दुकान उघडून बसलाय आणि दिवसभर झोपलाय दुकान बंद करून, असं झालंय का? नियम आहे की नाही? गुरुजींना शाळेमध्ये जायचं शिकवायला मुलांना, नियम आहे की नाही? शाळा चालवायची आहे, सकाळी 9ला उघडते, संध्याकाळी 5ला बंद होते, नियम आहे. शेताची कामं करायची आहेत, पेरणी करायची आहे, नियम आहे की नाही? पाऊस पडलाय, आता वापसा आलाय, मग पेरायचा आहे, नियम आहे की नाही? जेवणाचा नियम, खाण्याचा नियम, झोपण्याचा नियम, उठण्याचा नियम, काम करण्याचा नियम, धंदा करण्याचा नियम, नोकरी करण्याचा नियम, शेती करण्याचा नियम, सर्वत्र नियम आहे. मग नामस्मरण करताना नियम का नको? नामस्मरण मात्र मोगाम पाहिजे.
होईल तेव्हा, असं नाही चालणार. नामस्मरणामध्ये सुद्धा नियम असतो मंडळीनो. नामस्मरण हे नियमाने करायला पाहिजे. किती माळा केल्या मी आज? हा, एवढी माळ केली, 108 वेळा मी मंत्र म्हंटलो बरं का, ध्यानात येतं की नाही? मग काय होईल? हा, काल मी 108 वेळा म्हंटलो होतो, पण आता आज मी म्हंटलोच नाही. हे कशावरून लक्षात येईल आमच्या? माळेवरून. तिचं माळ असेल तर लक्षात येईल की हा कुठेतरी चुकतंय, 2-3 दिवस झाले मी माळ केलीच नाही, लक्षात येईल की नाही लगेच? पण जे लोक म्हणतात की नाही नाही मोगाम करा, माळेची काही गरज नाही, त्यांचं कसं करायचं सांगा आता. म्हणून लोकांना मी सांगतो की माळ तुम्ही हातात घ्या आणि माळेवर नामस्मरण करा. कारण माळेवर केलं तर लक्षात येईल ना आपल्या की किती वेळा म्हटलोय मी. नाही तर काय होईल, ते माळ नसेल तर मग आज समजा काय म्हटलं नाही. मोगाम म्हणजे किती म्हणायचं मोगाम? एकदा, दोनदा, 10दा, 20दा. मोगाम म्हणजे किती सांगा की. हा, तर अशा प्रकारे अनेक लोक सांगत असतात. तर असं काही नाही, शास्त्र आपण पालन केलं पाहिजे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानेश्वर महाराज जेव्हा हे बोलताय त्याच्यामागे फार मोठं रहस्य आहे. अनेक कीर्तनकार प्रवचनकार काय करतात, मोठ्या मोठ्याने रात्री 11 वाजेपर्यंत कीर्तन चालू असते. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, सगळं चालू असते. महाराज 11 वाजता कीर्तन संपवतात, 12ला कीर्तन संपवतात. तिथनं महाराजाचं गाव जायला 1-2 तास, मग ते घरी पोचतात 1-2, 1:30-2 वाजता जवळ असलं तर. आणि त्यानंतर महाराज झोपतात, उठतात कधी कधी उठत असेल ते तुम्ही आता ठरवा. जो माणूस 2 वाजता पहाटे किंवा 3 वाजता झोपतो तो उठत कधी असेल तो विचार करा. आणि नामस्मरण कधी करतात ते त्यांना विचारत चाल. का बदल होत नाही लोकांमध्ये, लक्षात घ्या. अनेक संस्था, अनेक प्रवचन, कीर्तन होत आहेत, पण लोक तरी सुद्धा व्यसन सोडायला तयार नाहीत. तरी सुद्धा भांडणं होत होत राहतात लोकांचे, तरी सुद्धा नम्रता येत नाही लोकांमध्ये, लोक धर्माचा प्रचार करत नाही. याचं कारण आहे मंडळीनो, तो बोलणारा कीर्तनकारच जप करत नाही, नामस्मरण करत नाही. आडातच नाही, पोहऱ्यात कुठे येणार. महाराजच नामस्मरण करत नाही, नुसता म्हणते मोठ्या मोठ्या हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. झालं, महाराजांचं पाकिट मिळालं, महाराज घरी. परत कोण तुम्हाला माळा देते, पण आमचे हरे कृष्णावाले म्हणणार माळा घ्या, पुढच्या आठवड्यात पैसे द्या, पण माळा घ्या. आणले का पैसे तुम्ही? विसरलं. माळा तरी आणले का? मागच्या वेळेस दिले का सगळ्यांना माळा? तर कुणी कुणी आणलेत माळा? हात वर करा.
बाकीच्यांनी ठेवून आला घरी, तर ज्यांनी दिल्या होत्या माळा मागच्या वेळेस आपण, तर हे भगवंतांचं नामस्मरण कर. हे हरे कृष्णावाले मागं दोन हात दोनच लागतात. माळ घ्या, मग असं नामस्मरण करा, अशी माळ पकडा, मग त्याला पिशवी घ्या, व्यवस्थित ठेवा, रोज सकाळी करा, संध्याकाळी करा. बरोबर आहे की नाही? हे खरं नामस्मरण आहे मंडळी. नाहीतर बाकीचं कसं आहे ते आपलं नुसतं म्हणून काय करायचं आहे, हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, मग म्हणायचं.